निसर्गाचं सौंदर्य अनुभवण्याचा आणि एकात्मतेचा संदेश देणारा कोजागिरी पौर्णिमेचा सण चला तर बघूया कसा साजरा करतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात परमेश्वराचा वास पृथ्वीवर असतो. त्या दिवशी चंद्र, इंद्र, लक्ष्मी, कुबेर याची पूजा केली जाते. माता लक्ष्मीला जर रासलीलेत प्रवेश मिळाला नाही तर ती विचरण करत असते आणि बघत असते की कह जागृत, कोण जागृत आहे. आणि जो कोणी माता लक्ष्मीचे पती विष्णू यांचं नामस्मरण करेल त्यांना माता लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. इथे तुम्ही बघू शकता मी पूजा केली आहे. लक्ष्मी, कलश, चंद्र आणि कुबेर या सर्वांचं प्रतीक मी इथे ठेवलेलं आहे आणि छान अशी पूजा केलेली आहे. आपलं मन शांत आणि आरोग्यदायी ठेवायचं असेल तर मग तुम्ही नक्कीच कोजागिरी पौर्णिमा साजरी करा, कारण मनाची देवता सोम ही पृथ्वीच्या अगदी जवळच्या कक्षात असते आणि विशेष म्हणजे सोळा कलांनी युक्त असते. कोजागिरी पौर्णिमेच्या किरणांमध्ये अमृताचा स्राव होत असतो आणि ज्यावेळी आपण दूध किंवा पाणी त्या किरणांमध्ये ठेवतो आणि ते प्राशन करतो त्यावेळेस ते आरोग्यदायी पाणी आपल्या शरीरामध्ये जात असतं आणि जर ते आपण प्राशन केलं तर आपलं मन आनंदी राहू शकतं आणि शरीर निरोगी राहू शकतं. चला तर मग तुम्हा सर्वांना माझ्याकडून कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. असेच आनंदी राहूया, हसत खेळत राहूया, एकमेकांशी प्रेमाने राहूया. Happy Kojagiri Purnima all of you. Have a masala milk, enjoy with your family, enjoy with your friends and loved ones. इथे मी काजू, बदाम, वेलची, गुलाबाच्या पाकळ्या आणि जायफळ घालून मस्त असं मसाला दूध बनवलेलं आहे आणि मस्त अशी पूजा मांडलेली आहे. माता लक्ष्मीकडे प्रार्थना करूया की सर्वांना आरोग्यदायी, सुखी आणि समृद्धी आयुष्य लाभू देत, सर्वांना भरभरून यश मिळू देत. कोजागिरी पौर्णिमेच्या चंद्राच्या प्रकाशामध्ये अगदी आरोग्यदायी किरणं असतात, त्याचा आस्वाद घेऊया आणि चंद्रासारखंच शीतल आणि प्रकाशमान होऊयात. या दिवशी मला एवढंच वाटतं की जसा चंद्र आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेतो, त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीला आपल्या मदतीची गरज असेल, तो प्रॉब्लेममध्ये असेल, तर आपण आपल्या परीने फूल नाही फुलाची पाकळी जरूर त्याला मदत करूया आणि त्याच्या आयुष्यात थोडासा प्रकाश देण्याचा प्रयत्न करूयात. Thank you all of you. Bye bye.